लालटाकी येथील नागोरी मुस्लिम जमात ट्रस्टच्या मालकीच्या संरक्षण भिंत पाडण्याचा महापालिकेचा डाव. maharashtra राज्य अल्पसंख्याक आयोगाची स्थगिती असतानाही महापालिकेची दादागिरी. सर्जेपुरा लालटाकी येथील नागोरी मुस्लिम समाज ट्रस्टच्या स्वमालकीची जागा असून या जागेला संरक्षण भिंत सुमारे 40 वर्षांपूर्वी घातली आहे. तरी देखील महापालिका ही संरक्षण भिंत पाडण्यासाठी दादागिरी करीत आहे. maharashtra राज्य अल्पसंख्याक आयोगाने या प्रकरणी स्थगिती दिली असतानाही आयुक्त यांच्या मनात नेमकं काय आहे हे माहीत नाहीये. आमच्याकडे सर्व कागदपत्रे असताना देखील महापालिकेने पाडण्याचा डाव आखला आहे. यावर कारवाई झाल्यास कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. तरी महापालिका आयुक्तांनी आमच्या कागदपत्रांची तपासणी करूनच पुढील निर्णय घ्यावा अशी मागणी रियाज काझी यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Nagori Muslim Eidgah Jamaat ट्रस्टच्या मालकीची नेहरू पुतळे येथील जागेवर असलेली संरक्षण भिंत पाळण्याकरिता महानगरपालिकेचे अधिकारी श्री बल्लाळ व त्याचे सहकारी हे सगळे इथं आले असता आणि सदरची भिंत पाळू नये ही आमची मागणी आहे. कारण ती जी जागा आहे आमच्या स्वमालकीची आहे आणि आम्ही ती भिंत 40 वर्षापूर्वी स्वमालकीने बांधलेली आहे. मग ती भिंत काही नवीन नाही, ती विनापरवानगी आहे असं हे आहे, याच कारणाने ते तोडायला आले होते. तथापि आम्ही maharashtra राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष श्री प्यारे जिया खान साहेब यांच्याकडे याची तक्रार केली. त्यांनी तात्काळ त्याला स्थगिती दिली आणि सुनावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सदर भिंत संरक्षण भिंत पाडण्याबाबत कुठलीही कारवाई करू नये असा त्यांनी आदेश दिला. तथापि आयुक्तांच्या मनात काय आहेत मला माहीत नाही. आयुक्तांना आम्ही फोन लावत होतो, आयुक्त काय फोन उचलत नाही. आम्ही कलेक्टर ऑफिस उपजिल्हाधिकाऱ्यांच्या इथं पण फोन लावला आणि सदरची ऑर्डर जी आहे या दिलेल्या आदेशाप्रमाणे कारवाई करावी अशी आलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार विनंती करत होतो. तथापि सदरचे अधिकारी ऐकण्याचे मनस्थितीत नव्हते. मग त्यानंतर आम्ही 112वर फोन करून पोलीस डिपार्टमेंटला कळवलं का आमच्याकडे ऑर्डर आहेत, तरी हे लोक बळजबरीने ताकदीच्या जोरावर आमची भिंत पाडायचा प्रयत्न करतायत. इथं जर कधी मागं पुढं काही वातावरण बिघडलं तर याची सर्व जबाबदारी महानगरपालिकेचे अधिकारी यांची राहील अशी आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी व विनंती करत होतो. शेवटी आयोगाने त्यांना फोन लावून सांगितलं का आम्ही स्थगिती दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई करू नका. आता आलेल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सुचवलं का उद्या तुम्ही आयुक्तांची भेट घ्या, या विषयावर चर्चा करा आणि मार्ग काढा. आणि आम्ही उद्या आयुक्तांना भेटणार आहोत, सगळे आमचे कागदपत्र दाखवणार आहोत, आम्हाला मिळालेला स्टे, आम्हाला मिळालेली स्थगितीचे आदेश आम्ही त्यांना दाखवणार आहोत आणि पुढची भविष्य वर आणि पुढं आम्हाला काय कारवाई करायची आणि कशी करायची हे आम्ही ठरवणार आहोत.